नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, Mahabharti 2019ची जी आहे ती सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंट वाईज. ही महाभरती अशाच प्रकारे होणार आहे. मात्र सर्वात जास्त जी प्रतीक्षा आहे ती पोलीस भरतीची, कारण अशा प्रकारचे कमेंट्स ही सुद्धा भरपूर येत आहेत की पोलीस भरती कधी होणार, किंबहुना होणार की नाही, याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, कारण लेटेस्ट जॉब रिलेटेड नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर आमच्या चॅनलद्वारे मिळून जातील. तर बघा मित्रांनो, महाभरतीची ज्यावेळी घोषणा झाली त्यावेळी सांगण्यात आलेलं होतं की गृह विभागामार्फत जी पोलीस शिपाई व कारागृह शिपाई यांच्या पदांसाठी सुद्धा भरती होणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, ही भरती होणार आहे. आपल्याला माहितीच आहे की राज्यात होणाऱ्या मेगा भरतीमध्ये पोलीस दलांच्या पदांचा सुद्धा समावेश आहे. पोलीस जे शिपाई पद आहे किंवा पोलिसांची जी सर्व पदं आहेत त्या पदांचा सुद्धा यामध्ये <clears throat> समावेश केलेला आहे. राज्यात पोलीस कर्मचाऱ्यांच्या जवळपास 12,000 अधिक जागा शिल्लक आहेत. 12,000 पेक्षा अधिक जागा या पोलीस कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र राज्यामध्ये शिल्लक आहेत. त्यामुळे सामान्य प्रशासन विभागामार्फत आरोग्य विभागाच्या जे सामान्य प्रशासन विभाग आहे त्यामार्फत आरोग्य विभागाच्या 6,000, वन विभागाच्या 1,200 व गृह विभागाच्या 7,000 जागा भरल्या जाणार आहेत. या गृह विभागाच्या ज्या 7,000 जागा आहेत मित्रांनो, त्याच महत्त्वाच्या आहेत. त्यामध्येच पोलीस भरतीच्या जवळपास सर्व जागांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या विभागामध्ये आरोग्य विभागामार्फत सामान्य प्रशासन विभागामार्फत आरोग्य विभागात 6,000 प्लस वन विभागाच्या सुद्धा वनरक्षक किंवा त्या पदांसाठी सुद्धा 1,200 जागा या भरल्या जाणार होत्या. मात्र या ज्या जागा आहेत त्या वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. या 7,000 ज्या जागा आहेत मित्रांनो गृह विभागाच्या, या जागांमध्ये जवळपास सर्व जागा ह्या पोलीस शिपायांच्या जागा असणार आहेत. या क्लास 1 क्लास 2 जागा नसणार आहेत. त्या जवळपास सर्व जागा या 7,000 जागा या पोलीस शिपायांच्या म्हणजे क्लास 3 किंवा क्लास 4 असणार आहेत, ज्या महाभरतीचा एक भाग असणार आहेत. त्याचबरोबर जानेवारी 2019 मध्ये यासाठी रिक्त पदांची माहिती मागवली जाण्याची शक्यता असून जानेवारीच्या पहिल्या महिन्यामध्ये ही किंबहुना मित्रांनो डिसेंबर 2018 मध्येच ही प्रोसेस पूर्ण होणार होती. मात्र मराठा आरक्षणानंतर ती थांबलेली होती. त्यामुळे जानेवारीमध्ये या सर्व पदांची बिंदू नियमावली तयार होऊन रिक्त पदांची माहिती मागवली जाण्याची शक्यता असून जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये या पदांसाठी भरती होणार आहे. भरती होणार आहे नक्की आहे मित्रांनो, फक्त जाहिरात कधी येते यावर सर्व काही डिपेंड आहे. जानेवारीच्या एंडला किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या वीकमध्ये यासाठी जाहिरात प्रसिद्ध होऊ शकते. त्याचबरोबर या रिक्त जागांमध्ये पोलीस शिपाई व कारागृह शिपाई ही पदे प्रामुख्याने भरली जाणार आहेत. ही जी 7,000 जागा आहेत मित्रांनो, या टेंटेटिव्ह आहेत, त्या वाढू शकतात. या जागांमध्ये सर्वात जास्त जी जागा आहे त्या पोलीस शिपाई या पदाच्या, त्याचबरोबर कारागृह शिपाई या दोन पदांसाठी ही ज्या 7,000 जागा आहेत त्या प्रामुख्याने भरल्या जाणार आहेत. नक्की याची ज्यावेळी जाहिरात प्रसिद्ध होईल त्यावेळी तुम्हाला सगळा सिलेबस वगैरे मी आमच्या चॅनलद्वारे देणारच आहे. तसेच याबद्दल काही अपडेट असतील ते तुम्हाला मी देणार आहे, कारण सर्वात जास्त कमेंट ज्या येत होत्या त्या पोलीस भरती बाबतच्या येत होत्या, म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. नक्की मित्रांनो, या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉब चॅनलला, त्याचबरोबर सबस्क्राईब करा जॉब स्टेशन या नवीन चॅनलला आपण जे सुरू केलेलं आहे सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब रिलेटेड, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे त्या चॅनलला सुद्धा. नक्कीच मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्हीच कमेंट करून विचारू शकता याबद्दल. त्याचबरोबर मला अजून काही माहिती मिळाली नक्कीच मी तुम्हाला आमच्या चॅनलद्वारे ती तुम्हाला प्रोव्हाइड करेन. धन्यवाद.